नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी एसचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की तापी व गोदावरी नदी दरम्यान कोणत्या रांगा आहे? तर आपल्याला माहीत आहे, सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत, तर सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या उपरांगा तीन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तर त्यांची माहिती बघत असताना अगोदर सातमाळा अजिंठा या रांगा आहे, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट या रांगा आहेत आणि त्यानंतर शंभू महादेव ह्या रांगा आहेत. अशा प्रकारच्या तीन वेगवेगळ्या रांगा आहेत. मग तीन वेगवेगळ्या रांगा असल्याच्या नंतर सातमाळा अजिंठा या रांगांनी तापी आणि गोदावरी या नदींचा प्रदेश वेगळा केलेला आहे. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट या रांगांनी गोदावरी आणि भीमा नद नदीचा प्रदेश वेगळा केलेला आहे आणि ज्या शंभू महादेव रांग आहे त्यामुळे भीमा आणि कृष्णा नद्यांचा प्रदेश वेगळा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना जे तापी आणि गोदावरी नदीच्या दरम्यान कोणत्या रांगा आहे, तर तापी व गोदावरी नदींच्या दरम्यान असणाऱ्या ज्या रांगा आहे याचं जे उत्तर आहे तर ते आहे नंबर चार, ते म्हणजे अजिंठा रांगा. म्हणजे तापी व गोदावरी नदी दरम्यान कोणत्या रांगा आहे तर अजिंठा रांगा आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की दिल्लीच्या गादीवर बसणारा शेवटचा सुलतान कोण आहे? आता दिल्लीच्या गादीवरती बसणारा जो शेवटचा सुलतान आहे त्याचं नाव आहे फेरोज तुघलक. म्हणजे जो फेरोज तुघलक आहे तर हा फेरोज तुघलक दिल्लीच्या गादीवरती बसणारा हा पूर्णपणे शेवटचा सुलतान होता. म्हणजे ऑप्शन नंबर जे दोन आहे हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू जास्त प्रमाणात बनवल्या जातात? चार ऑप्शन आहे बीड, उस्मानाबाद, कोल्हापूर आणि सोलापूर. या चार ऑप्शनपैकी ज्या चामड्याच्या वस्तू आहेत तर ह्या चामड्याच्या वस्तू सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये बनवल्या जातात? तर त्याचं उत्तर आहे कोल्हापूर. म्हणजे ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर तीन हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस जो पडतो तर तो पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आंबोली या ठिकाणी पडतो. म्हणजे ऑप्शन नंबर एक ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, सातारा येथे प्रति सरकार कोणी स्थापन केले? आता सातारा येथे जे प्रति सरकार आहे तर हे प्रति सरकार एकोणावीसशे बेचाळीसच्या वेळेस जी चलेजाव चळवळ होती त्या आंदोलनाचाच एक भाग आहे. आणि यामध्ये जे प्रति सरकार आहे तर प्रति सरकार म्हटल्याच्या नंतर या प्रति सरकारला पत्री सरकार असेही म्हणतात.
म्हणून या ठिकाणी जे प्रति सरकार आहे तर या प्रति सरकारची जी स्थापना आहे ती नाना पाटील यांनी केलेली आहे. म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. म्हणजे कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, आत्मवृत्त हे कोणाचे आत्मचरित्र आहे? आत्मवृत्त नावाचे जे आत्मचरित्र आहे ते कोणाचे? पंडिता रमाबाई, महादेव रानडे, महर्षी कर्वे किंवा रा गो भंडारकर. तर यामध्ये बघा, आत्मवृत्त नावाचे जे आत्मचरित्र आहे तर ते महर्षी कर्वे यांचे आहेत. म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर नऊ, मध्य प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर मध्य प्रदेशची जी राजधानी आहे तर मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे आपल्याला प्रश्न विचारल्याच्या नंतर एकदम साधं सोपं उत्तर आहे की मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे तर भोपाळ आहे. तर इम्फाळ कोणाची राजधानी आहे? तर इम्फाळ आहे मणिपूरची राजधानी. त्यानंतर जयपूर कोणाची राजधानी आहे? तर जयपूर आहे राजस्थान राज्याची राजधानी. त्यानंतर पुढचं जे ऑप्शन आहे नंबर तीन भोपाळ, तर ही भोपाळ मध्य प्रदेशची राजधानी आहे. आणि शिमला, शिमला आहे हिमाचल प्रदेशची राजधानी. हिमाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे तर ती आहे शिमला. म्हणून मध्य प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे तर भोपाळ आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? पंचायत राज असावे असं कोणाचं स्वप्न आहे? तर पंचायत राज असायला पाहिजे हे महात्मा गांधी यांचे स्वप्न होते. म्हणून ऑप्शन नंबर जे दोन आहे हे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा प्रकारे हे जी एसचे पोलीस भरतीसंबंधी खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.